फ्रान्सिस फर्नांडीसोडे शिकल जस्ट कम टू दिस पुन्हा पोलीस कमिशनर ऑफिस असा झालाय आमचे एक सिनियर पीआय होते हेरोडेचे सीनियर पी आय जगदाळे साहेब त्यांना कशावरून काहीतरी काहीतरी ॲक्सिडेंट झाला होता कल्याणनगरमध्ये मोठे मोठे पैसेवाले असतात ते ड्रायव्हर पोलीस स्टेशनमध्ये होता आणि आमचे विश्वनाथ ए पी आय होते त्यांना ते पी आयला का सस्पेंड केला येरोडेचे तिथून मी वायरलेसला काय कॉन्टॅक्ट नाही केला माझा हात जोडून मी आहे आपले सी पी साहेब यू आर अ वंडरफुल पर्सन पर यू आर अ ग्रेट पर्सन आमच्या हर पोलीसच्याकडे वॉकी टॉकी असती ते टाइम ॲक्सिडेंट झाला आमच्या पोलीस होत्या तिकडे वॉकी टॉकीवर बोलले होते कंट्रोलला बाबा असा असा झालाय पी आयचं काम नाहीये की कंट्रोलला बोलायचा हे सगळे पैसेवाल्यांचे कांड आहे बिल्डर रॉबीचे कांड आहे रातभर कल्याण नगरमध्ये पब चालू आहे सगळ्यांचे मोठे मोठे पैसेवाल्यांचे पब आहे का ते बोलत नाही फक्त बोट उचलायचा की पोलीस असा आहे जगदाडे साहेबला सस्पेंड करा ए पी आय ला सस्पेंड करा अरे पहिले आमची पोलीसची फोर्स बघा किती आहे ये येरोड्या येरोडेला एकशे अकरा लोक आहेत आणि दोन तीन टीम करतात कामा आणि आमचा पोलीस दिवसभर येरोडेमध्ये उन्हाळा आहे ट्रॅफिक जॅम आहे इकडे हे आहे तिकडे बघतोय आणि इतका सेन्सिटिव्ह एरिया आहे ये येरोडा येरोडा भागचा गुन्हेगारी आहे तिकडे आणि आमच्याकडे सेंट्रल जेल आहे तिकडे बी लक्ष घालायला लागतो आणि ताबडतोब काहीतरी मग फूटभर लोक आहे पैसेवाले डी पी साहेबला म्हटला बाबा कंट्रोलला नाही बोलला अरे फडणीस साहेब तुम्ही गृहमंत्री आहे तुम्ही करा ना दखल घ्या ना आमची डी जी मॅडम असले अरे ताबडतोब अरे कितकी -कित सर्विस झालेली आहे एक एक नंबर ऑफिसर उद्या पुणेमध्ये सगळे ऑफिसर अशा धमकीमध्ये काम सोडून टाकणार पुणे वाढवून द्या काय चाललं आहे फडणी साहेब तुम्ही गृहमंत्री आहे पूर्वी अजितदादा पवार साहेब होते एक गुन्हा नाही होता पुणेमध्ये सगळ्यांना घेऊन चालत होते तुम्ही सगळ्यांना घ्या ना आणि सगळी बिल्डर लॉबी आहे वरतून फोन आला की आमचा बिल्डर लॉबी बोलता हे पोलिस आहे त्याला सस्पेंड अरे सी पी साहेब कसाला सस्पेंड करता पोलीसला आणि त्याच्या पोट हातावर आहे का काय तुम्ही बोलता लोक काहीतरी कंप्लेंट करता दिवसभर आणि व्हिडिओ काढायचा आणि सी पीला आणि वरती व्हायरल करायचा अरे ते कायदा काढा ना व्हायरल फोन करता त्याला बोलून घ्या ना बाय तू काय करत होता रात्री दीड दोन वाजता तिकडे सगळे आय टीचे बोरे शनिवारीला इतकी मोठी मोठी पगार झाली आता पुढचे आमचे आईबाप तिकडे काम करत सात सात आठ हजार भेटत होते ते गुन्हे कमी होते आज सगळे आय टी कंपनीमधून भरपूर पैसे आईबापला हकळून देत आहे घरून ते तपास करा ना रात्री बोरे लोक दारू पिऊ चालतात गांजा घेत आहे ड्रग्ज घेत आहे आणि ह्यांच्यामध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल करा ना आईबापवर करू नका आणि पोलीसवर कशाला तुम्ही हे करता केला सस्पेंड केलं उद्या काहीतरी बूडवर पेपरवाले पेपरवाले हे पोलिसाला के सस्पेंड केला हे केला हे असा करत होता अरे फोन दुधाचा दादा रात्री बघा कोणत्या पत्रकार कोणच्या परमिट रूममध्ये बसतोय आणि कुठे बसतोय वसुली करतं काय करत आहे असं आम्हाला लोकांनी सांगितलेलं आहे आणि दादागिरी पोलीस अशी गर्दी आहे पोलीस अरे सी पी साहेब काय पोलीस करत नाही पुलिसनी दंडा उचलला की ताबडतोब पोलीस बदनाम कोणाची दुकान पण केली पोलीस फोन येतो हे जाऊन दे ते, ते आमची दुकाने अरे काय साहेब आम्ही काय करणार आमचं पोलीस आम्ही एक रिक्वेस्ट आहे काहीतरी कायदा काढत साहेब आम्ही इतका फिरलो दत्ताळे साहेब च्या एटीआय साठी आणि विचारला ते, ते कायद्यामध्ये होता आणि आमच्या इंडिव्हिजल कॉन्स्टेबलच्याकडे वॉकी टॉकी हे ॲक्सिडेंट झाला तर आमच्या कॉन्स्टेबल ऑलरेडी पोचले होते तिकडे आणि ते वॉकी टॉकीमध्ये कंट्रोलला बोलले होते किंवा इकडे असं काही घाप झाला आहे ॲक्सिडेंट झालेलं आहे आणि कशासाठी लोक हसले पोलीस डिपार्टमेंट बघा सस्पेंड झाला आता ब्लू नाईलचा आहे ब्लू नाईलचा कांड काढा ना किती आज किती महिने झाले त्याला दबडभूमी केली ब्लू नाईलच्या मालकला आजपर्यंत त्याचं काय नाही बनगार्डनला काम करून देत नाही गोरेगाव का पाकवाल्याचं काम करत नाही ते वरचं कोणतरी इराणी म्हणतात आमच्या वरती कॉन्टॅक्ट आहे आणि ते कसा कॉन्टॅक्ट आहे त्यांना सस्पेंड करत काढा ना मर्डर आहे का, का काय झालं की नाही झालं मुनीर मिरजा